नमस्कार मित्रांनो, मनी प्लॅनच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या खूप दिवसापासून मार्केट सारखे खाली येत आहे आणि तुम्ही बघत असाल, स्पेशली USचे जे इलेक्शन झाले त्याच्यानंतर जेव्हा ट्रम्पचं सरकार आलं आणि त्यांनी नवीन नवीन पॉलिसीची जेव्हा घोषणा करायला सुरुवात केली, नवीन नवीन टॅरिफ्स त्यांनी लावलेत इम्पोर्टवरती, तर वेगवेगळ्या सेक्टरमधल्या बऱ्याच कंपन्यांवर त्याचा परिणाम आपण होताना पाहत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून मार्केट गेल्या काही महिन्यांपासून म्हणू शकतो, पण स्पेशली काही दिवसांपासून खूप जास्त प्रमाणामध्ये पडत आहे. स्पेशली आपण सगळीकडे मार्केटच्या फॉलबद्दल चर्चा ऐकतो, मार्केट आज एवढे पडले किंवा प्रिंट मीडियामध्ये आपण वाचायला आपल्याला मिळेल की मार्केट आज इतक्या पॉईंटनी पडले किंवा इतके पैसे लोकांचे बुडाले वगैरे वगैरे, अशा अनेक प्रकारच्या बातम्या मार्केट संदर्भात आपण ऐकत आहोत आणि त्याबद्दल चर्चा बघत आहोत. तर अशा परिस्थितीमध्ये दुसरीकडे काय होतं, तर दुसरीकडे आपण असं पण म्हणतो की सोनं वाढत आहे किंवा सोनं वाढत आहे याबद्दल आपल्याला नवीन नवीन बातमी ऐकायला मिळतात. तर मग अशा परिस्थितीमध्ये काही प्रश्न प्रत्येक गुंतवणूकदाराच्या मनामध्ये येत असतील आणि कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या मनातही हेच प्रश्न येत असतील. तर ते प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. तीन प्रश्न कोणते? तर प्रश्न नंबर 1 की गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने मार्केट पडत आहे, तर अशा वेळेस आपल्याला नक्कीच वाटत असेल की इक्विटी सगळं खाली येत आहे पण सोन्याचे रेट वाढत आहेत, सोनं चांगलं वाढत आहे, तर मग आपण इक्विटीमधली गुंतवणूक थांबवून सोन्यामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे की काय? नंतर दुसरा प्रश्न असा येत असेल की गेल्या काही दिवसापासून सोशल मीडिया आणि बाकीच्या प्लॅटफॉर्मवरही अशी चर्चा होत आहे की midcap आणि स्मॉल कॅपमध्ये तुमची गुंतवणूक असेल तर तुम्ही बाहेर पडायला पाहिजे आणि तुम्ही लार्ज कॅपमध्ये ती गुंतवणूक करायला पाहिजे. तर असं करणं योग्य आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर आपण बघणार आहोत. आणि तिसरा महत्वाचा म्हणजे जर आपण काही न करता जी आपली सध्याची गुंतवणूक आहे, समजा तुमची midcap किंवा स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये काही इन्व्हेस्टमेंट आहे, तर ती इन्व्हेस्टमेंट तुम्ही चालू ठेवायला पाहिजे आणि ती चालू ठेवायची तर ती का चालू ठेवायला पाहिजे? तर असे जे हे तीन प्रश्न आहेत या प्रश्नांचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. तर चला सुरू करूया आजचा एपिसोड. मित्रांनो, इथे तुम्ही एक्सेलमध्ये काही डाटा तुम्हाला दिसत असेल तर इथे मी पहिला जो डाटा आहे किंवा हा पहिला जो कॉलमचे हे जे काही डाटा आहे हा लार्ज कॅप जे काही फंड्स आहेत त्यांचा एक काही डाटा मी तुमच्यासमोर इथे शेअर करत आहे. या डाटामध्ये मी मागच्या 10 वर्षाचा लार्ज कॅप फंडचा ॲव्हरेज परफॉर्मन्स बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे तुम्ही बघाल की साधारणपणे एक 10 वर्षाचा जर आपण ॲव्हरेज परफॉर्मन्स बघितला लार्ज कॅप स्कीमचा तर तो साधारणपणे इथे 99% म्हणजे आपण 100% म्हणूया 10 वर्षाचा.
सरासरी टोटल परफॉर्मन्स. तर म्हणजे आपण असं म्हणू शकतो की वर्षाला 10% हा लार्ज कॅपचा परफॉर्मन्स आहे. आता हेच जर का आपण हीच तुलना जर कम्पेअर केली तर सोन्याचा परफॉर्मन्स काय होता, तर मागच्या 10 वर्षांचा ॲव्हरेज परफॉर्मन्स आपण सोन्याचा जर सरासरी काढली तर ती साधारणपणे 8%च्या आसपास आहे. आता याच्यावरून आपल्याला काय समजतंय, तर तो पहिला जो प्रश्न होता की आपण जी सध्याची म्युच्युअल फंड मधली किंवा इक्विटी मधली गुंतवणूक थांबवून ती आपण शिफ्ट करून सोन्यामध्ये गुंतवणूक सुरू करायला पाहिजे की नाही याबद्दल आपण बघत आहोत. तर इथे उत्तर असं राहील की पहिली गोष्ट जसं तुम्ही बघतायत की सोन्यामध्ये सरासरी ॲव्हरेज 8% रिटर्न्स तुम्हाला मिळत आहे. आता तुमचं जे काही आर्थिक उद्देश आहे त्या आर्थिक उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी जर तुम्हाला 8% मिळणारं रिटर्न पुरेसं वाटत असेल आणि तुम्हाला जो काही एखादा समजा फंड तयार करायचा आहे तर तो फंड जो आहे तो 8% किती बनतोय, तुम्हाला किती कालावधीने तो हवा आहे, या सगळ्यांचं गणित जर तुम्ही बघितलं जर तुम्हाला असं लक्षात आलं की तुम्हाला जो फंड हवा आहे तो कम्फर्टेबली 8%च्या ॲव्हरेज रेटनी जर रिटर्न मिळाले सोन्यामध्ये तर तुम्हाला मिळणार आहे, तर मग कदाचित तुम्ही सोन्याच्या गुंतवणुकीचा विचार करायला काही हरकत नाहीये. हे आहे एक प्रश्न नंबर 1चं उत्तर. आता याच्यामध्ये आपण असं पण म्हणतो किंवा तुम्ही ऐकलं पण असेल ना की सोन्याची गुंतवणूक जनरली कुठल्या अर्थाने सजेस्ट केली जाते किंवा तुम्ही जेव्हा एक पोर्टफोलिओ बनवता तर पोर्टफोलिओमध्ये सोन्याला आपण असं म्हणतो की सोन्याची गुंतवणूक इन्फ्लेशनचा इफेक्ट बॅलन्स करू शकते. तर याचा अर्थ असा की समजा आपण ॲव्हरेज गेल्या काही वर्षांमध्ये इन्फ्लेशन कमी आहे, तसं ऑन पेपर जर म्हटलं तर 4.5-5% आपण ऐकायला आपल्याला मिळतं, पण आपण सरासरी ॲव्हरेज 6.5-7% आसपास जर इन्फ्लेशन पकडलं तर सोन्यामध्ये जे रिटर्न आहे ते साधारणपणे 8%च्या आसपास तुम्हाला मिळू शकते. म्हणजे सरासरी तुमचं जे काही इन्फ्लेशनचा इफेक्ट आहे तो सोनं तुम्हाला कव्हर करून देऊ शकतो. त्यासाठी सोन्याची गुंतवणूक ही जनरली एक पोर्टफोलिओ तुम्ही जेव्हा बनवता त्यात एक काही हिस्सा तुम्ही सोन्याच्या गुंतवणुकीसाठी देऊ शकता. हे आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्ही आत्ताच्या परिस्थितीमध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे की नाही पाहिजे. आता प्रश्न नंबर 2 की आपण जसं म्हणतोय किंवा मिड कॅप फंडमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट चालू आहे आणि सोशल मीडियामध्ये असं चर्चा ऐकायला मिळते की मिड कॅप किंवा स्मॉल कॅप इन्व्हेस्टमेंटमधून बाहेर पडून तुम्ही लार्ज कॅप मध्ये सुरुवात करायला पाहिजे, तर त्याचं उत्तर काय? तर त्याचं उत्तर जसं मी तुम्हाला सांगितलं की लार्ज कॅपचं सरासरी 10 वर्षाचा ॲव्हरेज अंदाजे 10% आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तेच जर आपण मिड कॅपचा ॲव्हरेज बघितला तर तो साधारणपणे 15%, म्हणजे 5% ओव्हरऑल रिटर्न मध्ये फरक आहे. आता हा 5%च्या रिटर्ननी काय फरक पडणार आहे? तर तो फरक असा होऊ शकतोय की इथे आपण बघत आहोत 10,000चं तुमची SIP आहे, 10 वर्ष तुम्ही ती गुंतवणूक सुरू ठेवली तर लार्ज कॅप स्कीम मध्ये 10%चा ॲव्हरेज रिटर्न आला तर तुमची अमाऊंट बनते आहे साधारणपणे 20 लाख. तेच जर का तुमची स्कीम मिड कॅपमध्ये तुमची असेल आणि त्याचा ॲव्हरेज रिटर्न जर 15% तुम्हाला मिळाला त्या पूर्ण पिरियडमध्ये 10 वर्षाच्या कालावधीमध्ये, तर ती अमाऊंट काय बनणार, तर ती जवळपास 26 लाख रुपये बनणार आहे. याचा अर्थ साधारणपणे 6 लाख रुपये जे ते तुम्हाला एक्स्ट्रा मिळू शकतात जर तुम्ही जी काही मिड कॅपची जी इन्व्हेस्टमेंट आहे किंवा स्मॉल कॅप मधला इथे मी बोलत नाहीये, आपण मिड कॅप बद्दलच कम्पेअर करतोय, तर मिड कॅपमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट चालू ठेवली तर तुम्हाला 6 लाख रुपये एक्स्ट्रा मिळू शकतात. हे एक उत्तर आहे. अच्छा, इथे तुम्हाला अजून एक लक्षात घ्यायला पाहिजे की ठीक आहे, जनरली होतं कसं आहे की लार्ज कॅप हे थोडे स्टेबल स्कीम्स असतात आणि मिड कॅप किंवा स्मॉल कॅप हे थोडे जास्त वोलाटाईल स्कीम्स असतात. तर मग साहजिकच आहे ते त्याप्रमाणेच फ्लक्च्युएशन्स तुम्हाला दाखवतील. मग मार्केट जर पडलं तर लार्ज कॅप कदाचित स्कीम कमी पडेल, पण मिड कॅप स्कीम कदाचित जास्त पडेल. पण आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की तुमचा जो कालावधी आहे, इन्व्हेस्टमेंटचा कालावधी, तुम्ही जेव्हा स्टार्ट केलं, जर तुम्ही 1 वर्ष 2 वर्ष किंवा छोट्या पिरियडसाठी चालू केलं असेल तर मग तुम्हाला स्कीम कदाचित तुम्ही चुकीची निवडली असं आपण म्हणू शकतोय. पण इथे तुम्ही बघत असाल ना की ह्या कॉलममध्ये 1 वर्षाचं रिटर्न साधारणपणे मायनस दिसतंय तुम्हाला सगळंच. इथे तुम्हाला लार्ज कॅपमध्ये सुद्धा ते मायनसच दिसतंय. पण 3 वर्षाचं जर तुम्ही रिटर्न बघितलं किंवा 3 वर्षापेक्षा 5 वर्षाचं बघितलं तर कदाचित तिथे मायनस तुम्हाला दिसत नाही. याचा अर्थ काय, असं पण जेव्हा आपण म्हणतो किंवा तुम्ही ऐकलं असेल किंवा तुम्हाला सांगितलं असेल की म्युच्युअल फंड हे शॉर्ट टर्मसाठी नाही करायला पाहिजे, स्पेशली इक्विटीमध्ये तुम्ही जर करत असाल तर ते इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट शॉर्ट टर्मसाठी करायला नाही पाहिजे. का बरं, तर त्याचं कारण हे आहे. तर मग जर तुमचं इन्व्हेस्टमेंट व्ह्यू हा लॉंग टर्म असेल तर शॉर्ट टर्ममध्ये मार्केट्समध्ये फ्लक्च्युएशन येतील, 1 वर्षात रिटर्न निगेटिव्ह दिसतील किंवा 3 वर्षात रिटर्न निगेटिव्ह दिसू शकतायत मिड कॅप एखाद्या स्कीममध्ये, किंवा 5 वर्षात पण निगेटिव्ह तुम्हाला रिटर्न दिसू शकताय. पण लॉंग टर्ममध्ये ते नक्कीच निगेटिव्ह कायम नसणार, हे पण तेवढंच खरं आहे. त्यामुळे तुम्हाला तो एक पॉईंट कन्सिडर करायला पाहिजे. म्हणजे जो दुसरा प्रश्न आहे की सध्याची तुमची मिड कॅप किंवा स्मॉल कॅपची गुंतवणूक तुम्ही त्याच्यातून तुम्ही बाहेर पडायला पाहिजे आणि तिथून मग तुम्ही लार्ज कॅपमध्ये जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे, त्याचं एक उत्तर हे आपण म्हणू शकतो. अच्छा, तिसरा जो प्रश्न आहे तो आहे की आता आपण जर तुम्ही म्हणताय की ठीक आहे, आम्ही स्मॉल कॅपमध्ये जी इन्व्हेस्टमेंट आहे किंवा मिड कॅपमध्ये जी आमची इन्व्हेस्टमेंट आहे ती तशीच ठेवायला पाहिजे किंवा ठेवली तरी चालणार आहे, पण मग ती ठेवली तर काय फायदा पडेल किंवा काय फायदा होतोय ते तुम्हाला प्रश्न असेल तर त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. तर इथे तुम्ही जे बघत आहात, इथे एक एक्झाम्पल म्हणून आपण एक मिड कॅप स्कीमची हिस्ट्री बघतो आहोत आणि इथे आपल्याला दिसेल की ही जी काही स्कीम आहे हिचा जो हाय आहे साधारणपणे 117 रुपयाचा हाय तुम्हाला इथे दिसत आहे सप्टेंबर 24 मधला. आता हा सप्टेंबर 24चा रेट आहे, पण आता सध्याच्या परिस्थितीत तुम्ही बघितलं तर साधारणपणे तो जवळपास 99 रुपयाच्या आसपास रेट आलेला आहे. आणि हे होण्यामागचं कारण की मार्केट खाली येते, त्याच्यामुळे या स्कीमचा रेट पण तसाच खाली येत आहे. तर जर तुमची SIP समजा चालू आहे आणि सप्टेंबरमध्ये तुम्हाला 117 रुपयांनी युनिट्स अलॉट झाले, युनिट भेटले, आता रेट 98 रुपीज झाला, 98 रुपये झालाय, त्यामुळे तुम्हाला आता रेट 98 असल्यामुळे तुम्हाला युनिट्स 98 प्रमाणे भेटणार आहे. तर याचा अर्थ काय की जर या स्कीमचा रेट अजून खाली गेला तर तुमचा जो युनिटचा रेट आहे तो जास्तीत जास्त चांगल्या रीतीने ॲव्हरेज होऊ शकतोय आणि लॉंग टर्ममध्ये त्याचा तुम्हाला नक्कीच कंपाऊंडिंगच्या याने चांगला फायदा होऊ शकतोय. तर महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला इथे हा लक्षात घ्यायला पाहिजे की कंटिन्युटी ठेवल्यामुळे तुमचं कॉस्ट ॲव्हरेजिंग चांगलं होऊ शकेल. जर ही स्कीम ज्या पद्धतीने खाली आली, आपण बघू शकतो ना, 117 ते 98 जवळपास 15%पेक्षा जास्त रेट कमी झालेला आहे या स्कीमचा. तर मग तुम्हाला 15% स्वस्तामध्ये तुमचे युनिट्स अलॉट होणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला सरासरी कंपाऊंडिंग इफेक्टमध्ये खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे जर तुम्ही SIP continue केली तर. जर तुम्ही SIP थांबवली तर होणार काय आहे की जो खालच्या रेटने तुम्हाला युनिट्स मिळणार ते मिळणार नाही, ते बंद होऊन जातील आणि त्यामुळे तुमचा जो कॉस्ट ॲव्हरेजिंग आहे कदाचित तो तितक्या चांगल्या प्रमाणात होणार नाही. त्यामुळे तुमचं तिसरा जो आपला प्रश्न आहे की आपण जी काही मिड कॅपमध्ये जर आपली गुंतवणूक असेल किंवा ॲग्रेसिव्ह स्कीममध्ये जर आपली इन्व्हेस्टमेंट चालू असेल तर ती चालू ठेवायला पाहिजे, कंटिन्यू करायला पाहिजे की ती थांबवायला पाहिजे, तर त्याचं उत्तर तुम्हाला याच्यामधून लक्षात आलेलं असेल. आणि असं पण आपण महत्त्वाचा मुद्दा तोच आहे ना की तुमचा उद्देश काय, तुम्ही काय अर्थाने गुंतवणूक केली त्यावर तुम्हाला काय डिसिजन घ्यायचा ते तुम्ही ठरवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की जे पण आपले सध्याच्या परिस्थितीमध्ये जी अनसर्टन्टी आहे, जी अनिश्चितता आहे आणि अशा पिरियडमध्ये बरेच वेळेस आपल्या मनात वेगवेगळे प्रश्न येत असतात आणि त्यापैकी काही प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे प्रश्न सोडून तुमच्या मनात अजून काही प्रश्न असू शकतात आणि ते प्रश्न तुम्ही मला कॉमेंट करून मेसेजमध्ये पाठवा, जेणेकरून मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओ संदर्भात तुम्हाला अजून काही फीडबॅक असेल तर ते जरूर कळवा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करून ठेवा, जेणेकरून जेव्हा नवीन एखादा व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि योग्य वेळेत ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमचे मित्र, नातेवाईक या सर्वांनाही व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण त्यांच्या मनात पण तुमच्यासारखेच काही प्रश्न असतील सध्याच्या मार्केट कंडिशन संदर्भात आणि हे व्हिडिओ पाहिल्यानंतर कदाचित त्यांना त्याचे काही प्रमाणामध्ये उत्तर नक्कीच भेटेल. तर याबरोबरच आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद.